रिकामी कोणीतरी आहे. दोघांनी अलाउड नाही आहे त्याला.
हो हो हो.
देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान.
तुम्ही सांगितलं लोकांनी सिस्टरांनी सांगितलं का तुम्हाला? तेजस सिस्टर सांगितलं तुम्ही दोघांनी?
सूरज न बदला, चांद न बदला, ना बदला रे आसमान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान.
ठाणे शहरातील, महाराष्ट्रातील तमाम गोविंदा पथकांना, त्याचप्रमाणे गोविंद प्रे गोविंदा प्रेमी लोकांना सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की हा ओमकार अनंत जाधव वय तेवीस हा कौशल्य हॉस्पिटलमध्ये सोळा ऑगस्टपासून ॲडमिट आहे आणि दिघे साहेबांची मानाची दहीहंडी, त्या दहीहंडीतून कोसळून हा जखमी झाला आणि मानेवर पडला. त्याच्यानंतर त्याला बघायला कोणी आलं नाही. त्याला कौशल्य हॉस्पिटल इथे ॲडमिट केलेलं आहे. एक महिना झाला. मानेवर पडल्यामुळे हात पाय दोन्ही पॅरालाइज झालेला आहे. लघवीला नळी टाकल्यामुळे फक्त तेवढंच ल लघवी पास होते, बाकी तो जराही अंथरुणातून हलू शकत नाही अशी परिस्थिती आहे. ही ओमकारची आई आहे, हे वडील आहेत आणि कौशल्य हॉस्पिटल इथे ओमकार ॲडमिट आहे. अद्याप आत्तापर्यंत कोणीही ओमकारची ओमकारला साथ देण्यासाठी आलेलं नाही, कोणी विचारलेलं नाही आहे. मंडळाच्या लोकांनी तेवढी धावपळ केली, त्याच्यानंतर मंडळाच्या लोकांची पण आता फोन बंद आहेत. आणि विमा हा केवळ लाखाचा असतो, परंतु जेव्हा इंजुरी होते तेव्हा बारा पंधरा लाख जेव्हा बिल होतं तेव्हा त्याला विचारायला कोणी येत नाही. आज ओमकार निश्चित पडलेला आहे. दिघे साहेबांची हंडी ही महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब देखील तिथे असतात. आणि महा महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे की दहीहंड्यांना मोठमोठे बक्षीस लावायचे आणि धर्म टिकवण्यासाठी, दहीहंडी टिकवण्यासाठी, स संस्कृती टिकवण्यासाठी आव्हान करायचं. आणि ते केल्यानंतर देखील जेव्हा एखादा गोविंदा पडतो आणि मग त्याला पाहायला कोणी येत नाही, त्याला विचारायला कोणी येत नाही, अशी परिस्थिती आहे. आज ओमकारची आई धुणं भांडीचं काम करते, हे त्याचे वडील आहेत, हे पायाने आदू आहेत, घरात कोणी कमवता नाही आहे. एकुलता एक तेवीस वर्षाचा हा तरणा बाळ ओमकार आज अपंग झालेला आहे दहीहंडीच्या थरावरून पडून, परंतु त्याला सावरण्यासाठी कोणी नाही आहे. याच्या कुटुंबाच्या व पुनर्वसनाचं काय, त्यांच्या पुढील उदरनिर्वाहाचं काय? आज त्याची आई चोवीस तास त्याची जेव्हा सेवा करेल तेव्हा घरामध्ये रेशन पाणी येणार कुठून, ही समस्या निर्माण झालेली आहे. एक साध्या जांभूळपाडा या ठिकाणी राहतात, दिवा इथे यांचे मंडळ आहे, दिवा जांभूळपाडा त्यांचं गाव आहे आणि दिवा इथे त्यांचं मंडळ आहे, ते तिथे राहतात आणि तिथे हा ओमकार सर्व तरुणांमध्ये सहभाग घेत असतो.
आज तो एक गोविंदा कोसळून धारातीर्थ पडला आहे. गेल्या पंधरा दिवसापूर्वी एक गोविंदा किटी किटी केअर इथून त्याचा मृत्यू झाला आणि त्याच्याही कुटुंबाला बघायला कोणी आलं नाही. जर तुम्ही पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास लाखाची जर का दहीहंडी लावता, मग या लोकांसाठी जखमी होणाऱ्या आणि अधू होणाऱ्या लोकांसाठी तुम्ही तिथे दहा लाख बारा लाख पंधरा लाख बचत ठेवू शकत नाहीत का? किंवा शासनाकडे तशी तरतूद करू शकत नाहीत का? आता ओमकारला घरी न्या, ओमकारला घरी ठेवा, यापुढे त्याचा इलाज होणार नाही, यापुढे डेव्हलपमेंट होणार नाही. कसा बसा आम्ही त्याला वाचवलं असं डॉक्टर सांगतायत. आणि जर मग का ओमकार जर घरी गेल्यानंतर त्याला त्याच्या कुटुंबाला महिन्याचा खर्च कोण भागवणार? शासनाकडे काय नीती आहे? शासना शासनाने इथे वैद्यकीय बिल आता बारा बारा पंधरा लाखापर्यंत होईल, ते बिल कोण भरणार? अशी परिस्थिती आहे. तातडीने कलेक्टरकडून फोन आला की तुम्ही उपचार द्या, परंतु पुढील काही कारवाई नस उपचार नसल्यामुळे आज चांगले तज्ज्ञ न्यूरोसर्जन्स इथे न लागल्यामुळे ओमकार अजून व्यवस्थित क्लिअर झाला नाहीये. तो आयुष्यभर अधू राहणार आहे. त्याचे हात आणि पाय हलत नाहीयेत. ओमकार हा फक्त डोळे उघडून पाहू शकतो एवढीच त्याची परिस्थिती आहे. तरी ओमकारची आई इथे या ठिकाणी आहे. मी ओमकारच्या आईला विनंती करतो, आई काय झालं तुमच्या मुलाला? आई रडते, अश्रू अनावर झालेले आहेत. मुख्यमंत्री साहेब आलेले का उपमुख्यमंत्री साहेब?
सर आलाय, बघतो दोन मिनिटं बोलून.
आज उपमुख्यमंत्री साहेबांच्या बंगल्याच्या बाजूलाच ओमकार ओमकार ऍडमिट आहे कौशल्य हॉस्पिटलमध्ये.
नाही, असू द्या, बघू द्या, काय नाही. काय नाही.
आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो, साहेब तुम्ही कृपया करून आज या ओमकारच्या ओमकारच्या घरच्यांना बघायला या. ओमकार हा अतिशय बिछाण्यामध्ये पडलेला आहे. जर महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या तुमच्या आधिपत्याखाली असलेल्या दहीहंडीतील गोविंदाची जर ही परिस्थिती असेल तर महाराष्ट्रापर्यंत गोविंदांना किती मदत गेली हा प्रश्नचिन्ह देखील इथे उपस्थित होत आहे. माझं एकनाथ शिंदे साहेबांना, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे कला सांस्कृतिक क्रीडा मंत्र्यांना आव्हान आहे की तुम्ही ज्याप्रमाणे पन्नास पन्नास लाखाची बक्षिसं लावता त्याप्रमाणे फक्त विमा फक्त नावाला असतो, कारण गंभीर इंजुरीमध्ये कसलाही विमा नसतो. तर आम्हाला सांगायचं आहे की कृपया करून आपण असे कृपया करून आपण या गोविंदा पथकातील या घराचं पुनर्वसन करावं. त्यांच्या मुलाचे आज आहुती गेलेली आहे, आज तो थरावरून कोसळून पॅरलाइज झालेला आहे, त्याचे हात पाय काम करत नाही आहेत, दोन्ही हात दोन्ही पाय त्याचे लूज पडलेले आहेत. तेवीस वर्षाचा एकुलता एक मुलगा, हे दुःख जगात न पचणार आहे आणि शासनाने यांच्या पाठीशी उभं राहण्याची आता गरज आहे. डॉक्टर म्हणत आहेत की आता त्याला डिस्चार्ज घेऊन जा, घरी घेऊन जा, परंतु त्याचा बिलाचा प्रश्नचिन्ह इथं उपस्थित झालेलं आहे. मंडळाच्या लोकांनी थोडी बहुत धावपळ केली, ते देखील येणे बंद केलेले आहे. दोनशे जणांचं मंडळ आहे. आज तुम्ही ओमकारची परिस्थिती आहे म्हणून त्या मंडळ उलट बरखास्त केलं पाहिजे की आम्ही यापुढे अशा प्रकारचा कधी गोविंदामध्ये प्रवेश घेणार नाही, कुठल्या मुलाच्या आयुष्याशी खेळणार नाही, त्या कुटुंबाच्या आयुष्याशी खेळणार नाही. तो कमवता मुलगा, तो कमव कमवून आईवडिलांना म्हातारपण सांभाळणारा मुलगा आज त्याचा तो ध्येय हे सांभाळणार आहेत, अशी परिस्थिती आहे. आज त्या वडिलांना नोकरी नाही आहे, ते आदू आहेत, अपंग आहेत. आई धुनी भांड्यांचं काम करते, त्या आईला साथ द्या. सर्वांना विनंती आहे की हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, एकनाथजी शिंदे साहेबांपर्यंत पोहोचला पाहिजे, महाराष्ट्रातील कळा कळा क्रीडा सांस्कृतिक मंत्र्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि ओमकारला न्याय मिळाला पाहिजे. आज नेपाळसारख्या ठिकाणी एवढी क्रांती येऊ शकते, तर एक तरुणाचं, एक गोविंदाचं, ज्याला आपली आपण प्रेरणास्थान म्हणतो, ज्याला आपलं आपण अभिमान म्हणतो, त्या गोविंदाच्या गोविंदा पथकातील गोविंदासाठी, त्या कुटुंबासाठी महाराष्ट्र एकटवला पाहिजे, सर्व एक झाले पाहिजेत आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रचार प्रसार झाला पाहिजे. आम्ही निश्चित तुम्हाला पुढील अपडेट देऊ. एक महिना झाला, आतापर्यंत ओमकारकडे कोणी आलेलं नाहीये, आतापर्यंत ओमकारची कोणी काळजी घेतलेली नाहीये. या कुटुंबासाठी आव्हान करतो, मी एक कार्यकर्ता म्हणून मेहनत करू शकतो. एक महिना झाला मी येतोय, त्या ट्रीटमेंटची बाब विचारणा करतोय, परंतु पैशाचं सोंग करता येत नाही, सहाय्यतेचे सोंग करता येत नाही. म्हणून ह्या कुटुंबाचं उदरनिर्वाह पुढील तिला पेन्शन लागू व्हावी म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्र्यांनी काळजी घ्यावी की त्या त्याच्या संगोपनासाठी आणि त्याच्या वैद्यकीय उपचारासाठी त्याला फिक्स अशी पेन्शन असली पाहिजे की ते कुटुंब, ते ह्या ह्या दोघं एकुलता एक मुलगा आहे, कोणी कमवतं नाही आहे, ह्यांचा उदरनिर्वाह झाला पाहिजे, इथलं बिल गेलं पाहिजे. आणि ओमकारला उभं करण्यासाठी काही तज्ज्ञ डॉक्टरांची मदत घेता येईल का यासाठी बा शासनाने प्रयत्न करायला पाहिजे. नाहीतर पुढील वर्षी तुम्ही जेव्हा परत गोविंदा पथकासाठी आव्हान करणार, परत तुम्ही आणि अशाच शेकडो तरुणांचा जीव जाणार, ते कुटुंब उद्ध्वस्त होणार, हे महाराष्ट्राला शोभणारं नाही आहे. हे छत्रपती शिवाजी, शाहू महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकारी, अण्णाभाऊंच्या क्रांतिकारी महाराष्ट्राला हे शोभणारं नाही आहे. आपलं वर्तन, आपलं जतन, बोला ब, बोले तसा चाले त्याचे वंदावे पावले, असंच असलं पाहिजे. आणि या कुटुंबाला आधार बना, ह्या कुटुंब महाराष्ट्र यांच्या ह्या कुटुंबाच्या पाठीशी उभे राहा. ओमकार आणि ओमकारचा परिवार हा जाधव परिवार, हा मराठा समाज आहे. आपण म्हणतोय जातीचं काय, तर जातीचा रंग दिला पण जातो आणि जातीचा रंग उतरवला पण जातो, अशी महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. आज याच्यासारख्याला जर ही परिस्थिती असेल, सर्वसामान्य जनतेचं काय परिस्थिती असेल. सर्व मराठा समाज आणि महाराष्ट्रातील या कुटुंबाची काळजी घ्या. सगळ्यांनी ह्याचा पाठपुरावा होऊन या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत, ओमकार डिस्चार्ज होऊन घरी जाईपर्यंत सगळ्यांनी हा.
व्हिडिओ जास्तीत जास्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या दालनापर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून याला शेअर करा, एवढीच विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र, जय प्रबुद्ध भारत.